नमस्कार मित्रांनो, जय एकविरा. तर स्वागत करतो मी आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर, Aryan Koli YouTube चॅनलवर. तर आजचा दिवस आहे तिसरा. आज आपली पालखी प्रस्थान होणार आहे एकविरा आईच्या चरणी. तर आता आपला घाटात 9 वाजता नाश्ता होईल. त्याच्यानंतर 12 वाजता माहेरघरला पोहोचेल. त्याच्यानंतर तिथं विश्रांती करून डायरेक्ट एकविरा आईच्या पायथ्याशी 5पर्यंत. तर चला, ब्लॉगमध्ये सोबत राहा, काय मजा आहे ते तुम्हाला दाखवतो. चला, व्हिडिओमध्ये सोबत राहा. तर मित्रांनो, आता आपण चाललोय पाय पडायला. तर काय एकविराईचं रूप आहे ते दाखवतो. मित्रांनो, रात्रभर चार्जिंगला लावलं तरी काय मन काय भरत नाही. बघू शकता भाई, इकडं आपला गावाला बसलाय. बघू शकता, बेकार गालन झाली.
पण पाण्याची चालन करून देणार नाही.
मित्रांनो, आता एकविराईची आरती होते. मित्रांनो, मस्त पाय वगैरे पडला. आता आपण चाललोय चाय प्यायला.
प्यायला.
मस्त कोरी चाय पिऊ, मस्त एक नंबर. मित्रांनो, आपला मित्र जयेश भाई भेटलाय आणि त्यांनी लुक केलाय बघा, लंगोटा नेसलाय. आगरी कोली दर्याचे राजे, गोल्डन मॅन जयेश म्हात्रे. पिंट्या मस्त चाय घेतो भाई. इकडे बिस्किट आहे.
नो, आपल्याला 2 दिवस हा चेहरा बघायला नव्हता भेटला. आज भाई तीच पूर्ती घेऊन आरकेश म्हात्रे.
ओके मित्रांनो, एकदा 6 बिस्किटा घेतल्यात, बघूया खाते का.
मित्रांनो, सकाळचे 6:30 वाजलेत आणि आता आपली पालखी निघाले. तर मित्रांनो, आपण लोणावळ्याच्या घाटाच्या पायथ्याशी आहोत आणि घाट चढत असताना त्याच्या अगोदर नारळ फोडला जातो, त्याच्यानंतरच पालखी पुढे चालत असते. तर चला बघूया आपल्याला बघायला भेटते की नाही नारळ फोडताना. जाऊया.
मित्रांनो, 2 वर्ष अगोदर आमची वस्ती इथे
इकडे कॉलेज भाई, इकडं वस्ती असायच्या अगोदर. तर जाऊया पुढे पुढे. तुम्ही बघू शकता छोटासा इव्हेंट आहे भाई.
कोण आहे कपला ना.
जय मित्रांनो, आपल्याला डीम भेटलाय. काय बोलशील भाऊ ना? आशिष शेळके,
सुपुत्र.
युवा नेतृत्व उर्फ डीम.
MLA साहेब आपले.
हो काय
हो, काय नाही, एकदम मस्त.
कसं वाटतंय? चला नो, सकाळी सकाळी पाणी वाटप भाई. मित्रांनो, आलो आता टपरीवर, त्याला वडापाव काढताना दिसतो. दाखायचा मित्रांनो भाई
प्रवलला दाखव जरा.
खपलेला आहे, खपलेला भाऊ आपला. काय बोलशील, भूक लागली काय?
काय बोलणार बोल? नाही, आमचं आता गेले कुठे पार्टनर कुठे प्रवल?
<laughs> नाही लागली.
हा.
डीम. तर मित्रांनो, मस्त अशा सोफ्यावर बसलोत आम्ही. कसं वाटतंय भावानो?
बरा वाटतंय, बरा वाटतंय, मस्त आता घाट चढायला मजा येईल.
मस्त गरमागरम वडापाव खाऊ आणि त्याच्यानंतर भेटू. चला तर मित्रांनो, वडापाव आले.
मित्रांनो, जस्ट आपला नाश्ता झालाय. आता आपण चाललोय पालखीला खांदा लावायला.
सेट होता आमचा.
पटापट पटापट चाललोय. भावानो, नाश्ता कसा होता?
कुठला देऊळ आहे?
वडापाव कसा होता?
देवळाचं नाव काय?
बारापैकी होता. बलू कसा होता?
चहा बरा होता. नाश्ता भारी होता, फक्त काय त्याच्यात ते सोडा जास्त असा मारलेला वडण तर रात्री समजला नाही पाहिजे, म्हणजे झाला आम्हाला.
हा हॅलो, काय
देवळाचं नाव काय आता? देऊळ कुठले? थांबाचा कुठे आपल्याला आता?
शिंगरोबा मंदिर.
शिंगरोबा मंदिराजवळ. आता लवकर लवकर पोहोचायला लागेल. तर पाणी पियाला गाई होते.
आणि आपला जेवण असणार आहे माहेरघरला वाकसई. चला जाऊया. इकडे बघा हलत, बघा हलत
ऍक्टिंग हो, कॅमेरा ओपन झाले.
ऍक्टिंग. तर मित्रांनो, जस्ट आपण पोहोचलोय तो म्हणजे शिंगरोबा मंदिराजवळ. बघू शकता इकडं मंदिर आणि इकडं.
रोहित दादाला घाट चढताना एकदम भारी वाटलाय.
एकदम भारी भाई.
आम्हाला फाशा फुगलेल्या आमच्या.
आणि महेश सर. चला मित्रांनो, आपल्याला 2 दिवसापासून भेटलेले गडी आज आपल्याला भेटले तिसऱ्या दिवशी. तर मित्रांनो, काय बोलशील?
काय नाही, सध्या थंडी खूप आहे, सकाळ सकाळचं वातावरण आहे आणि आपण सध्या पोहोचलो शिंगरोबा मंदिर जवळ. आणि भावाला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाय जाम दुखतात रे.
पाय जाम दुखतात.
मित्रांनो, आजचा दिवस तिसरा न केलवणे गावाचा स्वयंसेवक पहिला दिसलाय म्हणा चालताना.
हा नाही, मी सतत चालतोय. तिसरा दिवस तिसरा.
तर मित्रांनो,
पुढं पुढं घे. तो आला त्या पोराला घे.
आम्हाला लांबून दिसतंय की काय वाटत आहे
मोसंबी संत्री. मोसंबी.
काकुडी मोसंबी आणली आम्हाला
आम्हाला पोरगा इथे वाटप करताना दिसतोय आणि सध्या त्याचीच गरज आहे आम्हाला.
पाहू शकता आता.
एनर्जी.
एनर्जी आणि नॅचरल एनर्जी तुम्हाला पाहू शकता. इथे आम्हाला छोटा बंधू.
धन्यवाद धन्यवाद.
जय एकविरा भावा.
आणि याची आम्हाला खरी गरज होती आणि तेच आम्हाला मिळालं.
ओके, बघा बघू शकता.
टार्झन टार्झन
कष्ट आहेत त्या बाईचं.
शकतो. आता गॉगल चांगली वाटते, हे इथं सापडली आपल्याला. काय घ्यावाला काय आहे? कोण बोलला माझी तर देव सध्या तरी घेतली आम्ही.
कंटिन्यू राहा. काय
कंटिन्यू राहा, कंटिन्यू राहा गाईज.
सांगायची काय गरज नाही.
बोलशील?
आई माझी कोणाला पावली ग, आई माझी कोणाला पावली, कोणाला लोकाना, कोळी लोकाना, पावली कोळी लोकाना, कोळी लोकाना. आई तुझा देऊळ कोणी बांधिला ग, आई तुझा देऊळ कोणी बांधिला?
बांधिला पाच पांडवानी गो, पाच पांडवानी.
एकविरा माते की फैजान उस्ताद की
जय, जय.
जय. काय चॅनलचं नाव काय?
सबस्क्राईब केलाय.
धन्यवाद.
धन्यवाद.
मंडळ आभार आहे.
जय एकवीरा.
तुम्हाला पैसे देणार नाही.
मित्रांनो, 9:30 वाजलेत आणि पोचलोय नाश्त्याच्या ठिकाणी. तर बघूया काय नाश्ता आहे, दाखवतो तुम्हाला.
जावा नाश्त्याच्या ठिकाणी पोहोचलो.
पालखी
अंगामध्ये जरा जोश आला.
जोश आला का बोलू? मित्रांनो, बघा किती लाईन लागले नाश्त्याला, बघू शकता हो काय?
तुम्ही पण बघू शकता, बघा हं, नक्की बघा.
इकडं मंडळी बस. मित्रांनो, बघू शकता भाई, सकाळी भेटलेला आपल्याला मित्र. नाश्त्याला लाईन लावले. मित्रांनो, इकडं उपवासवाल्यांसाठी खिचडी आहे. या साईडला, या साईडला मिसळ आहे. लागली सेटिंग लागली.
फायनली काम केलाय जात पण हे गावात आहे.
ओके मध्ये. आई काय एवढ्या मोठ्या मोठ्या लाईनीत उभं राहणं.
तर मित्रांनो, तुम्ही लाईन बघितली अशी. मित्रांनो, अगोदर तुम्ही लाईन बघितली अशी, किती लाईन होती न शपथ लाईनीला राहायची हिंमत नाही. तर मग काहीतरी झोल केला आणि त्याला लागलो डिश बघ, मी लाईन बघतोय, त्याने पण डिश बघली, मी लाईनला उभा राहिलो नाही. फायनली दोघांना सहा पाव आणले.
प्लॅन सक्सेसफुल.
तर बघू लागले तर डबल मिलन लगोलग.
<laughs> चला लिंबू
1 बाय 2 तो पण शॉर्टकट मध्ये,
परत आणले, बाय वन गेट वन काय.
तो पण शॉर्टकट मध्ये. स्टारबक कॉफी मध्ये कसा गुरुवारचे असतंय ओरियन मॉलला 1 व 1 फ्री, एका एक फ्री, तसं एका एक फ्री.
तर मित्रांनो, नाश्ता वगैरे केला आणि 10 रुपयामध्ये काम पण ओके मध्ये.
केला
तर चाललोय आता आम्ही डायरेक्ट माहेर घरला. चला काय जल्लोष आहे इथे दाखवतो तुम्हाला.
मित्रांनो, कोई कोई मिल गई.
<laughs> आई तुझा उलाल उडतय डोंगराला, देऊळ कसं झाला येतय ग कारले डोंगराला. रंगान आई तुझा डोंगर रंगलाय गो, नवी मुंबईची मानाची पालखी निघाली कारले डोंगरावर रंगलाय गो, नवी मुंबईची मानाची पालखी निघाली कारले डोंगरावर. लेकरू लेकर बालो आपला परम मित्र भेटलाय. हो, किती वाजता आलास?
मी तर 10 वाजता निघलोय, आता जस्ट पोहोचलोय.
चल मग, पालखीला खांदा लावला का?
लावला.
लावला का? ओके, चल मग.
आता डायरेक्ट माहेरघर भेटू आपण.
माहेरघर. ऋषभ भाई, चला मित्रांनो, लोणावल्यामध्ये आलोय, लिमका घेतलाय, मस्त आराम करतोय. घे. ए
आता फायनली आम्ही आईचे परिसरामध्ये आलो, म्हणजे टोल नाका आम्ही.
म्हणजे आता आम्ही आईच्या माहेर घराशी जाणार आहोत. पहिला पहिलं दर्शन बैरीदेव वाजता ते घेणार आहोत तिथं. आता इथं तेवढा काय लांब नाही. आता हे बघू शकता तुम्हाला समोर दाखवलं. आता आमचा डीजे बीजे सगळा पुढे गेलेला आहे. आता इथून टर्न मारायची आहे छोटीशी, मग नंतरला सर इथून जेवून आणि थोडा आराम करून आम्ही डायरेक्ट 4, 4:30 पर्यंत आम्ही आईच्या भेटासाठी जाणार आहोत.
4, 4.
तिथे मजा असेल, ऑर्केस्ट्रा.
समजा रात्री.
रात्री खूप मजा असेल, तुम्हाला आम्ही नक्की दाखवू. आता या फ्रुटी प्यायला.
ते दुसऱ्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल तुम्हाला.
आत्ताच एक फ्रुटी पिली, त्याच्यानंतर डब्बल एक दुसरी, बघू शकता हो.
जय एकविरा.
जय एकविरा. ते एक दीड तास एक दीड तास काहीच नव्हता.
रिअलवाली आहे. आणि इकडं फ्रुट्स पण आहेत, बघू शकता तुम्ही.
पण आहे, बघू शकता हो.
ऍपल घ्या.
ऍपल घे. आता बोललो होतो, एक दीड तास झाला, पाणी सुद्धा नाही. आणि आमच्या आईने ती हाक पण ऐकली. तब्बल 5 मिनिटात 5 मिनिटात 2 फ्रुट्या आणि एक ऍपल.
आम्हाला फ्रुटी आणि एक ऍपल, म्हणजे मी दोन घेतलेत ऍपल, बघू शकता तुम्ही. मी दोन ऍपल घेतलेत कारण की मला खूप भूक लागली. आता तिथं जाऊन जेवणार पण आहे मी, म्हणजे असा जेवण की म्हणजे
ना मित्रांनो, राहुल पाटीलनी तब्बल 8 पाव खाल्लं. असून सुत्रांकरून खबर आली आम्हाला.
नाही भाई, मला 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 पाव जमत नाही, मी पाव नाही खाल्लं. मी बाहेर जाऊन हॉटेलातून मॅगी खाल्ली, ती पण 80 रुपयाची. असा वाटला की ते नाही जमत ते पाव खा, नाही जमत ना ते पाव खायला पाहिजे होतं ते पाव.
आईला 8 मॅगी आल्या असत्या.
शिट, 80 रुपये वेस्ट गेलं गाईस.
ते आम्ही स्वयंसेवक नसलो तरी पण ही पण एक सेवाच आहे. ही सुद्धा सेवा कोणाला, स्वतः लॉगरला. काय बोलशील, बघू शकता. दिवशी जरा होप्समध्ये होता, पण दुसऱ्या दिवशी दुपारी जेवण केला.
हात असा झाला.
अरे दुपारी जेवण केला ना, आर्यनचा परम मित्र आदेश ठाकूर, त्या काहीतरी आपत्काल कॉल आला घरून, त्याला घरून जावं लागलं.
मोबाईल तू हात खाली होता.
आपत्कालीन.
घरून कॉल आला म्हणून जावं लागलं. तेव्हापासून आर्यनचा चेहऱ्यावर हसत नव्हतं. आर्यनदा काय बोलशील जरा मित्रासाठी 2 शब्द?
काय ना भाई, आता मित्र येईल तेव्हा आपण एन्जॉय करू भाई.
मित्रांनी कॉल केलते ना मला, पण मित्र बोलला, मित्रांनी तेव्हा मी बनवला रेडी केलता, नाही तर मित्राला कसा हो बोलशील.
ओके. नाही, मी माझ्या मित्रांना बोललेलो 11 पर्यंत या तुम्ही, 11 पर्यंत या तुम्ही. तर ते आले लेट. माझी इच्छा होती की, माझी इच्छा अशी होती की 11ला तुम्ही इथं आले हो की नंतर आपण सोबत चालू.
खाली धर, खाली धर,
3 दिवस नाही भेटलं, पण लास्ट 1-1.5 तास तरी भेटलं, पण नाही तिचे पाणी जाऊ.
खाली धर, खाली धर अजून. तर मित्रांनो, दुपारचा 2:30 वाजलेत आणि आपण पोचलोय माहेरी घराला आणि आपल्या सोबत भाऊ लोक पण आहेत, संकेत भाई, प्रणव, इकडं ऋषभ आणि इकडं भाई मयूर आणि आपला भाऊ युट्यूबर.
छोटा युट्यूबर, छोटा युट्यूबर.
आता ब्लॉग टाकेल असतो.
नाही नाही.
तर आता आम्ही जेवून घेतो, त्याच्यानंतर तुम्हाला भेटतो. चला, जेवण काय काय आहे ते तुम्हाला दाखवतो. बघू शकता भाई जेवण, इकडं लाईन बघू शकता. पहिला आपण काल भैरवचं दर्शन घेऊ, त्याच्यानंतर जेवायला जाऊ. माझ्या बघा हवा इथं लोणचा, इथं भाजी.
हॅलो गाईज,
पुरे जय एकविरा.
जय गुरा.
गुलाबजाम आहेत भाई. भाई इकडं कृष्णा भाई. तर मित्रांनो, जेवायला बसलोय भाई. तर संकेत भाई, काय झालं जेवण, कसं झालंय?
अजून टेस्ट नाही केली, आता करून सांगतो तुम्हाला काय काय झालं.
ओके. दादा.
आपण ज्या नंबरवर कॉल करतोय तो सध्या व्यस्त आहे. दादा, जेवण एक नंबर झालं आणि गुलाबजाम बिलाबजाम सगळं एक नंबर.
तर मित्रांनो, जेवण भेटतो.
श्री एकविराय माते नमः. ओम नमः श्री एकविराय माते नमः. ओम नमः श्री एकविराय माते नमः. ओम नमः नमः. ओम नमः श्री एकविराय माते नमः.
तर मित्रांनो, गडावर पालखी पोचेल तो ब्लॉग मी दुसऱ्या दिवशी देतो, कारण की आपला ब्लॉग मोठा होईल त्याच्यामुळं. तर ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि जल्लोष आईच्या पालखीचा तो पण ब्लॉग लवकरच येईल. तर मित्रांनो, ब्लॉग आपला इथंच एंड करतोय. काय वाटला, कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय.